अय वैशू अशी का बसली?
बसले अशीच. काय ग बोल ना.
हो का चाळीस हजाराचा मोबाईल होता मी आता आयफोन घेतलाय.
हा आयफोन घेतलाय?
हो.
केव्हा?
कालच आणलंय बाई मला तुला दाखवावा.
हा व्हय?
हा.
अगं बाया खरंच आयफोन आहे.
मग खरंच आयफोन आहे मग काय खेळायचा आयफोन आहे काय तो? आणि इकडं हे बघ.
गळ्यातलं केलं काय?
गळ्यातलं नाही साडेतीन लाखाचे दागिने केलेत कानातले पण आहेत आणि वरती पण आहे पण मी आत्ता घातलं नाही. एवढंच घातलंय तुला दाखवा म्हणलं. कसं आहे छान आहे का बघ.
चांगले आहे.
बघ ना त्याची डिझाईन.
हा भारी आहे अगं.
बघ ना ते मणी पळ्या कशा आहेत.
हा भा भा भारी आहेत.
हळूच दर.
लय मस्त आहे अगं.
छान आहे ना?
हा.
डिझाईन बघ.
हा भारी आहे ना.
तुझ्या गळ्यात काय आहे?
आहे ना गळ्यातलं.
आहे का?
हं.
आणि ते मोठं
मोठं दिलं बँकेत.
अगं होतं का पण? बाजाराचं घालीत होती आणि सांगती बँकेत ठेवले.
मग काय काय ना घालत होते ना.
बघ ना फोन. आता ऐक ना.
बघू. खरंच गो आयफोन घेतलाय बाया.
अगं पण तू कशात पण जाऊ नको हं.
नाही बाया मी कशाला काय मला नाही येत मी कशाला काय करू
तुला नाही कळत हा. मोबाईल होता ना?
नाही.
ऐक ना आम्ही ती जागा घेतली बघ आता. ते चार गुंठे.
जागा पण घेतली?
हा.
चांगली गोष्ट आहे.
हा ते महादा पाटलाची जागा होती तिथं.
हम्म.
मग घेतली ती.
चांगली गोष्ट आहे.
काय म्हणते मग अजून?
काय नाही आता झालं का तुझं?
झालं ना बाई.
अजून काय केलंय का?
नाही आता करायचंय.
काय बंगला बिंगला नाही ना बांधला?
मग त्याच्यातच बांधायचंय बांगला म्हणूनच ते सांगायला आलते तुला.
हा का? चांगली गोष्ट आहे.
चल येऊ का मग?
हा ये. वाढून चालून सांगते वरतून म्हणते काय लोक नाही आई देवा काय माय आयुष्य आणि काय लोकांचं आयुष्य आहे. काय दळिंद्र्या घरात दिलंय मला. काय मैत्रिणीला बाई दागिने केलेत. मी बी बघते आता या लोकांकडं. लय लाड झालाय यांचा बी आता. या माणसाला आहे ना एकदा सांगावंच लागल.
कारण लय पळती.
पळती म्हणजे?
हा म्हणजे अशी काय चाललेलं आहे का काना काना?
मला ना तुमच्या संग राहायचंच नाही आता.
मग काय सोडून द्यायची काय?
हा सोडूनच द्यायची. गुंतले खाली.
मग आता कवर उभा राहू? काय काय झा- झालं काय एवढं असं?
काय रे झालं?
ते ते इथून मागं तर कवा अशी तन तन करीत नव्हती ना आज एकाएकी काय झालंय तुला?
काय रे झालं मला?
काय नाही झालं मग काय अशी ब- प- पार फुगल्यावानी झाली?
लोकांचे नवरे बायकांना डॉग दागिने करून राहिले आयफोन घेऊन देऊ राहिले तुम्ही का घेऊन देणार हे?
डोळं जाते आणि जरा हात पा हात माग ये आयफोन इतके पैसे डोळ्यालाच लागते ना पुन्हा. को- कोणी घेतलेत कोणाला?
झालं.
त्या निशाणी
अरे पण आता तिने घेतलं म्हणजे एवढं काय तुला म्हणाला तेवढंच केलंय ना
दोन तीन लाखाचं सोनं केलं तिला तेवढंच केलं म्हणजे आपल्याला घालून मिरवायला जमत हे आपल्याला घालून मिरवायला जमत बायकोला पाहिजे ना
आता मग काय अरे, पण आता आता ही जुनी झालेली त्याचं काय दावा ती काय नवी घेतली की केली काय मी आता लगेच मग म- मला केली आणि तुला नाही केली
तुम्ही मला दागिने करणार आहे का नाही
अरे पण आता काय एवढे एवढे काय काय कुठून करणार तुला अरे पैसे आहेत का आपल्याकडे लगेच एवढे तीन आणि चार लाख रुपये घालायला
म्हणजे मला माहित नाही मला करून द्या दागिने आणि आयफोन पण पाहिजे मला
माझा दर
तुमचा नको मला तेवढं बड
अरे आयफोनची किंमत किती आहे? काय तुला कळत का नाही जरा काही त्याला तू एक खट्या डागन आयफोन तू तर
मला नाही माहिती म्हणे ना दाग तरी करून द्या
अवघडच आहे बुवा, आता इथले डोकं खायचं धंदा झालाय
मला माहित नाही नाही तर मी घरात काही काम करीत नसते.
बरं एक काम करू ना आपण ऐक ना हे कांदा गेल्यावर करीन ना मग तुला
तिकडं कांदा घाला नाही तिकडं काही घाला मला माहित नाही मला दागिने पाहिजे
ते कुठं नाही आणि नाही केल्यावर
नाही केलं मी नसते रात निघून जात असते घर सोडून.
तुला तर इथं कात्री धरले म्हणजे कार्यक्रम झालाय अरे पण तू जरा समजून घे
नाही समजायला मोकळे आतापर्यंत समजून घेतलं मी आता बाद झालं लई समजून घेतलं
अ, तिथे मा बायको आली का?
आताच गेली हा गेली घरी तुमच्या
आता गेली कुठे गेली ते ती इकडे आली मग तिकडे
चा चांगली आग लावून गेली ना अजून काय करायला पाहिजे तिने
लागलं म्हणजे
बायकोला जरा बापा
मग घ्या इथून.
आता हीच आहे सारखं का हीच आहे सारखं ठेवलंय का तुमच्या बायकोनी
झालं का
चौक तिचा नवरा तिला बघतोय याच उद्या काय काय ना याचं घर त्याचं घर ते तिकडं घर कुंकड पळापळी उशी
तुम्ही मला कर नाही
कुठे आहे ती?
आताच गेली एवढ्यात तुमची बायको
तो तो कोण गौरे फुटले आणि थोबड केले त्यास
आता गावऱ्या काय का
तुम्ही तुमच्या बायकोला डाग दागिने केले माझ्या नवरा का करतो विचारते
अरे मग करावं ना लागायची सणासुदीची दिवाळी येडे काय
घ्या ऐका.
अहो तू नवरा बायको दोन्ही अशीच आहेत का तुम्ही?
येता येईल बायकोला दागिने केले तुमचा नाव काय संबंध आहे
अहो पण तुमची परिस्थिती आपण मग ती बायकोच आग टाकून गेली ना तिची जीत होत तर तू परत तुम्ही बी आली
मग ती आली असेल तुम्हाला दाखवायला.
आयफोन बी घेतला ना आयफोन बी घेतला ना
मग जाऊ दे लाखान रुपये खर्च मग बायाला नाही करायचं मग करायचं तरी कोणाला तुझं
अहो पण आता काय झालंय तुम्हाला सांगू का आता माहिती अजून कांदा गेला नाही तसेच वाखारी इथं
काय रोग आलाय तुला
झालं बा
उगं एवढं तर आपलं बाया एकदा कामान नामाचं गप्पा नाही तुला सांगतो, त्याच्या गळ्यात पाच तोळ्याची चेन आणि तुला एक तोळा बी नाही मग आता ही कोणची पद्धत आहे?
अहो गपाराव का काम वाकार तुम्ही दुखाव अहो, तिला केलं तर अहो तिला सात वळ्याचं आहे पण ती बँकेत
इथं आमच्या गळ्यात नाही का
कवा केलं कवा केलं?
आहे. आणि बॅ- बँकेतलं माग तू लग्नाच्या टायमाला केलेलं नाही का
कवा
ट्रॅक्टरचा हप्ता भरायला
ते ट्रॅक्टरच्या हप्त्याच्या टायमाला नाही होय आपण टाकलं बँकेत
वहिनी तुम्ही ना जरा नीटनेटकं बघा
नाही मी घर सोडून जात असते मी राहतच नसते
हा, जा जा जा.
ए नाही एवढंच करायचं होतं का हा गेले असते
हे नाही बाबा हे तुम्ही तुमचं बघा मी जाऊ का हा, माझी बायको बघतोय मी तीन तास झाले
भाऊजी तुम्ही चांगले हा
जेवणच आता
हा, मग
खरंच लय चांगले आहेत.
ती बी चांगली आहे त्यांची बायको बी चांगली आहे.
हा खरंच लय चांगले आहेत तुम्ही
मा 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 आणि मीच वाईट आहे
तुला माहिती आहे का काल पाच लाख रुपये एक जण याजन दिले.
वाईटच आहे तुम्ही
माझ्या एकटं दिले तीन रुपये टक्क्यांनी आणि त्या दिवशी दोन लाख रुपये दिलेत आज काही जणांकडे ह्याची सावकारकी आहे ह्यो फक्त इवळून केळं खातो तो आकार
अरे पण मग ते पैसे येतात ना. आता ऐक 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 अरे तुझ्या
मला माहित नाही मला दागिने पाहिजे. मला.
मला माहित नाही मला दागिने पाहिजेत मला माहित नाही मला माहित नाही मला दागिने पाहिजेत
अरे यांनी यांनी आग टाकली तू ऐक ना जरा ब- बरं मला एक सांग आपण पैसे देतो लोकांना ते फुकट आहेत का अरे त्याचे दोन रुपये येतात उद्या डाग आणून ही घटीत ये
ते मला नाही माहिती मला आताच पाहिजे
आताच पाहिजे मग एक काम करते का छेनी हातोडी आहे का एक किडनी दिली असती तुझ्याकडे काढली असती माईनी आणून त्या मग हातोडीने ती आणते का
नाही, चाल चालले मी माया काढा द्या काढा काढा मी काढते चला. हातोडी नाही मी हाताने काढते चला
हाताने काढायला काय तू काय असं कुत्र बित्र आहे काय ती काय हाताने निघते का
म्हणजे
हो, सावकार काय चाललंय
लगेच बोला
सावकार अहो सावकारच्या बायकोला डाग नाही घालायला सावकार कुठून
करू थांब आता म्हणतात म्हणल्यावर त्याला काय आता
बरं काम असं होतं दोन लाख रुपये लागत होते.
बोला
वा
कवा लगेच का
काय काय म्हणले तुम्ही
अं, हा उद्याच्या लागतात
काय नाही नाही मला वाटलं म्हणजे त्यांचं काय अर्जंट मध्ये आहे का काय म्हणलं नाही तर मग तुझ्या
लगेच
काय नाही यायला लागतं ते आता हे- ते काय झालंय बाईक रोज सगळं असं रुसून आता तुम्हाला माहिती आहे ना घरी कसं असतं डाक करायची म्हणी मग आता म्हणलं काय
हा हा असं आहे होय.
तुमची बायको पण म्हणली डाग करायचे आपल्याला का करायचे
हा
मग एक काम करा नाही आमचं तीच चाललंय
तुम्ही नाही केले होय? सोनं उतरलं राव घ्या करून आता मी म्हणलं याचं नाही पाहिजे याचं का जायना पण ती करून घेतली पाहिजे
आता देणार आहे तर पाहिजे ना पडून
हा
तुम्ही द्या मला दोन लाख द्या तुम्हाला माहिती आहे आपला व्यवहार कसा असतो.
नाही, तुमचा व्यवहार चांगला आहे पहिले बसून
हा
द्या ना.
उद्या अकराच्या पुढे या.
काय
बँक उघडल्या देतो मग हा जाऊ का मग.
हा बँक उघडले एक काम एक काम करू तुझ्या नावावरची त्यांना देऊन टाकू जाऊ दे काय आहे, अरे हो दे.
तुमच्या काय मेंदूत पाणी बिणी झालं काय आता राहत नसते मी आता खरंच राहत नसते.
तुझं एक काम कर हो, ही बाई चेन आहे ना तुझ्या गळ्यात घाल आणि सगळ्या बायांना दाखवून ये. जाऊ दे म्हणायची नवीच केली मी
तेवढंच राहिलंय आता साऱ्या दुनियाला माहित तुमच्या काय चेन आहे म्हणून
अरे पण माझी काढून राहू दे मी त्या बायांपाशी जातच नाही तूच दाखवून ये.
आज बायांपाशी जायचंच का आलं तुम्हाला नाही जायचंच का आलं बायांपाशी?
हा नाही नाही मग तू सगळ्या दुनियाला दुनियाला माहिती आहे म्हणलं मग काय ते बाया बाया काय गळा चेक करते का?
मग मी पण साऱ्या गाड्यांपाशी जाऊन सांगते मला मानावर डाग करीत नाही सांगू का
आता आता दोन जणाला तर सांगितलंय अजून काय ते घेते का गाव सगळं
मग गावात घेते तुमच्या आणि तुम्ही गाव घेतात मी गाव घेते मला माहित नाही मला डाग पाहिजे नाही तर मी चालली जात असते मी आता निघून.
बर क थांब. काय लई- काय लोकांनी माया तमाशा लावलाय बा.
काय निशा तिच्या घरी काय गेली तरी तार पडायला ते वैशीच्या काय सांगितलं जाऊन अरे मोकर काय भांडण लावते आपल्याला केलंय गप ठेव ना येते ना चोरटे रात्री देते ना आणून बदडून घेऊन जाते
काय? कोणाच्या? गेले होते अशीच. काय नाही सांगितलं? अहो दाखवलं तिला फक्त मैत्रीण आहे त्याला काय होतंय तेव्हा?
आय फोन दाखीत तिला काय काय तुला अक्कल आहे काय थोडीफार
हा मग दाखवलं आता हा तुम्ही घेतलेला तिला म्हणलं मी घेतला.
मी त्याच्यामुळेच आता तो माझ्या ताब्यात यायला ठेवून देतो आता घरात
नाही राहू द्या असंच परत ती म्हणेन की तू आयफोन घेतला आणि मला दाखवला आणि आता कुठे आहे?
अरे पण तिला सांगून ती झाली ना भांडणं तिथं का तिथे हाणलाय मारणं मग तिथे ये उद्या बेन बस बोकांडी कामान धावाच मी म्हणतो नको कशाला दाग गेली तिच्या घरी हा ते टोपलं धरून आणि तो सावकार आहे तू सारा दुनियाचा लबाड आहे तू तो नुसतं
कोणाची भांडणं झाली? तिने नवऱ्याला आणलं? अरे बापरे. तिला दाखवलं म्हणलं आम्ही चार अं, य- गुंठे जागा घेतली म्हणलं त्या महादा पाटलाची.
कशाला झक मार तुला लय वेळा सांगितलं नको कोणाजवळ बोलत जा बायाची जात राहत नाही म्हणून
अहो तुम्हाला माहिती ना ती कशी आहे.
ती कशी नाही ती जळूनच खाक झाली पार आता घरातच जाऊन बसली ती
हा मग तेच म्हणते. ती लय मला हे करत होती आणि बोलत होती ना म्हणून मी तिला दाखवलं.
नाही नाही आता ती अं, गाडी बिडी आता काय ते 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 आता त्याचे त्याचं काढच आहे आता त्याला तुकडाच नाही
माहिती का? मी म्हणलं साडेतीन लाखाचे दागिने केले. तिला डि तिला म्हणलं डिझाईन कशी तिला हा- हातात घेऊ घेऊ दा
काय होते ते
बरं चाललंय विचारांना
नाही आता तिला तीच म्हणलं कायला गेली ती तिच्याकडे म्हणलं
अहो, दहा पाच हजाराचा दा- एक माझ्या खा खाकाना केलाय पार
दापा म्हणजे काय तू बायको बरं होती काय झालं का त्या दिवशी कांदे विकले पाच पन्नास हजार तिथे लगेच आली सांगायला तिला.
सांगायला आली.
का आमचे कांदे चांगले गेले म्हणून
हो. काय होतंय वहिनी तिची ना जरा मेंदू कमी आहे तिला तिने एखादा हात लावून धरला ना ती क- पुढच्याच काय क- करायचं क- करायचं तिच्या
हाय कमीच आहे.
पण काय रोग आलाय करू दे ना.
तिला कळतच नाही
तू लोकांना यायचं आणि पैसे दे, मग तिला लाख दोन लाख दागिने केले आणि काय
अहो ना ना खरंय तुमचं सगळं तुम्हाला एक एक पोर मला दोन येत मग जमीन काय माहिती एवढी काय जावं शेजारी ना डोक्यावर जरा माय गणगणी ती जे- जमीन निघणार आहे.
आणि तुला मग काय दोन असले म्हणून काय मग एवढा काय विषय ते
अहो पण
आणि या
वावर घे
करायचं ना तिला काहीतरी.
डागाला आणि दुगाला काय करायचंय
तुमच्या गळ्यात चैन आहे तिला करायचं काहीतरी.
अहो, तिला पहिलं आहे पण मी काय केलं ट्रॅक्टरच्या टायमाला ते बँकेत आहे तुम्हाला तुम्हाला काय
हा नाहीये नाहीये तिला माहिती मला. मला
ट्रॅक्टर
माहिती आता
सगळं माहिती बरं का ते खोटं.
टायमाला बँकेत टाकले हाय
बँकेत टाकलेलं आहे.
नाही मला सगळं
हाय.
अहो य- यांना माहिती ती काय सांगेन तुम्हाला
माहिती तिने मला सगळं सांगितलंय.
यांनी मोडला असलं तर काय सांगता येईल त्याचा काय भरोसा आहे?
झालं बा तुम्ही ना मग एक काम करा तुम्ही काय माझ्या घरी परत येऊ पिऊ नका
नाही येत बाबा
म्हणजे?
हा यायचं नाही आपल्या घरी नाही तर मी तुमचे डाग जर तुम्हाला सांगतो एका मिनिटात गायब करीन बरं का ही
त्याची घरी तो म्हणतो तुम्ही चुकलेला आहे तो माझ्या घरी
म्हणजे काय?
अशी जर घरी आली गाली तर हा तुम्हाला लय लय याचा ही गर्व असला ना तर हे मी एका मिनिटात कार्यक्रम लावीन तुमचा.
चोर पाठीन तो
हम्म.
सांगा जरा बायको
माझ्या दागिने हात तर लावून दाखवा ना.
जातो तुपल्या घरी बरं हा मला लागलाय दम तो आणखीन पेटून देतो मग आता हो काय वाईट
मोकार आपलं येतात आणि तिथं सांगा तर तुम्हाला कळत ये बायको लावा घरी मग जर परत परत माझ्याकडे येऊन देणार नाही ही डा- डाग बीग जर गेली तर.
हा. बर बर
हा मग कळेल तुम्हाला.
नको बाबा काही म्हणून ते येड आहे ते सैरीट आहे त्याला कुठं डोक्याला ताण करते बायकोने आता तुकडा नाही पाणी नाही देणार काही नाही
मी कशाला काय म्हणू? म्हणूनच ते इथं बोंबलत आलं वाटतं बोलायला.
बरं चल घरात.
चला.
लई जरा निघत नाही का रे लवकर लवकर होय रे ते वैशाली ताईचं लय दिवस झालं गेलेलं बुवा आता दिवाळी आली तिच्या तिला आणायला जावंच लागणार आहे एक दिवस तिच्याकडे तुला काय वाटतंय जावं का नाही बरं? घे जा ना म्हणजे अरे काय झालं तुझाच विषय चालला होता.
दादा
काय झालं तुला
अरे गावातल्या सगळ्या बायकांना दागिने केले त्यांच्या नवऱ्याने आणि या माणसाने मला केलंच नाही काही म्हणून मी घर सोडून आले ना आणलं नाही मी घर सोडून आले त्याच्यामुळं
मग तुला हाणलं का त्यांनी अरे दागिने म्हणजे काय सर्वस्व आहे काय जशी परिस्थिती असेल तसं राहावं लागतं बाबा.
आता कशी परिस्थिती लोकांना पाच पाच लाख रुपये दोन दोन लाख रुपये द्या हिंडा त्यात सांगा बरं वहिनी मग मी मी काय म्हणायचं
अरे बाबा लोकांनी स- सरी घेतली म्हणून आपण लगेच दोरी घेऊन फाशी घ्यायची काय
मला नाही माहिती मला जवळ ते दागिने करणार नाही नंतर मला मोबाईल नाही दागिने नाही काहीच नाही कवर असं राहणार आहे मी आणि जसं लग्न झालं तसं त्या माणसाने मला डाग दागिने नाही केलाय मला नाही माहिती मला दागिने केल्याशिवाय जात नाही
सगळ्यांच्या ना तुला खाया प्यायला काय कमी आहे का त्यांच्याकडं ते हाणत्यात मारतात का मग काय सगळ्यांची परिस्थिती सारखी नसते सगळ्यांच्या नशिबात सगळ्या गोष्टी नसतात जसं असं
म्हणजे त्या लोकांना पैसे वाटे तेव्हा चांगलं आणि मला डाग दागिने करायला टाइमला पैसे नाही का
अरे बाबा असते ना त्यांचे व्यवहार काय घरातल्या अडचणी असत्या काय अरे बाबा जसं असेल तसं राहायला शिक जरा काय मोबाईल मध्ये नाही याच्यात काय आहे.
मला नाही माहिती मी जात नसते आता. मला नाही माहिती मी जवळ ना घेत नाही ना मला काही.
ए, पाणी पिणी आणतील आता.
हा.
जवळ काही दाग दागिने घेत नाही नंतर मी जात नसते.
जात नसती
मला राहायचंच नाही त्या माणसापाशी आता.
हे असं नसतं बाबा सगळ्यांच्या नशिबात सगळ्या गोष्टी नसत्या
बाय तू काय रे त्यांच्याकडूनच बोलतो प्रत्येक वेळेस?
अरे बाबा म आपलं वडील गेल्यापासून सगळं कर्तव्य मी निभावलं माझ्याकडून काय राहिलं का तुझ्या म्हणजे तुझं कर्तव्य निभावायचं
मला नाही माहिती मी जवळ तो माणूस डाग दागिने करणार नाही मला मोबाईल घेऊन देणार नाही तर मी जाणारच नाही. जगायला
मी राजेंना याच्याविषयी काय म्हणू शकत नाही तुला हानीत मारीत असते आणि तुला खायला कमी असेल तर मला सांग ही डागडागिन आणि मोबाईल ही गारण घेऊन आली काय माझ्याकडे तू हे असली गारण असतात का कुठं वेगळं तुझं काहीतरी जगाच्या आखरीत
मला नाही माहिती मी जात नसते. मला माहितीच नाही मी जातच नसते. बसा वहिनी.
अहो बरोबर आहे त्यांचंच.
काय त्यांचं बरोबर आहे
दागदागिने पाहिजेनच ना.
पाहिजे ना म्हणजे मग काय सगळ्यांना सगळ्या गोष्टी भेटतात का
अहो ही बी तसलीच आहेत. नाही नाही ही बी अशीच आहेत माहिती आहे का?
कसे आहे आम्ही
डाग नाही करीत काय नाही नुसतं काम धंदा करून घेतात.
ऐकते का माझी किडनी घे डाग डागिने मग
आ काय लोक काय किडण्या चिकतात.
अरे मग नवरा तेच बोलतोय किडनी काय तू तेच बोलतोय किडनी काय म्हणजे तुम्ही तुम्ही- तुमच्या दोघांचा का ड्रामा बी माहिती काही काही.
लोक मग अरे बाबा. ज्या सगळ्यांकडेच सगळ्या गोष्टी नसतात बाबा पैसे नसल्यावर काय काय करायचं मग वावर ऐकायची
माहीत नाही मला माहीत नाही. लोकांना द्यायला हाय तर.
मग हिचं डाग मोडतो आणि तुला देतो मोबाईल आणि ते घेऊन
नाही मी कशी मोडून देईन? नाही तसं नाही चालणार अजिबात.
मोडतोय मग माझ्या बहिणीसाठी करायची म्हणलं तुला काय फरक पडतोय तू म्हणते ना मग
पण मला लागतच नाही ते ऐकून.
अहो तुम्ही करा ना दुसरे डाग त्यांना. माझं कशाला मोडता?
दुसरे कोणते माझ्या का आता अं, सगळ्या गोष्टी पाहिजे म्हणल्यावर मोबाईल आणि डागडुगी जे हौसेच्या गोष्टी मानलं तर समाधानी आहे का दाजींला मोबाईल साठी न, याच्या डागासाठी बोलू का मी काय
मला माहीत नाही मी जात नसते. मी तर एवढं सांगत असते मी जात नसते.
नाही चुकीचं आहे. चुकीचं आहे
म्हणजे लोकांच्या बायांनी माझ्या समोरून दागदागिने घालून मिरवायचं आ?
तुमच्या बायांचं सगळ्यांचं सारखंच हे म्हणते लगेच त्यांचंच बरोबर आहे काय ते यांचं बरोबर आहे चुकीचं आहे हे.
मला नाही माहिती.
दाजी कुठे आहे
घरी आहे.
काय चाललंय त्यांचं
मला नाही माहिती काय चाललंय जाऊ तिकडे ते माणूस.
तुझं का उलटीच भांडणं कायमच जसं असन तसं राहायला शिकत नाही का सारखं मला तेच सांगायला होते तू
मला माहीत नाही बाबा.
दाजीला फोन लावतो नेमकं काय भांडण बघ
लाव आता लगेच फोन लावायचा आहे.
मग काय काय असं कसं काय काय ग- जमन हॅलो दाजी
हा बोला ना
कुठे आहे तुम्ही
निघालोय तिकडच तुमच्याकडेच ती आली ना तिकडं
हा आलेली आहे तुम्ही या बरं लवकर समोर समोर काय असेल ते बोलू बरं नेमकं काय विषय या हा या येत्या दाजी तू काय ते बघू
बर बर आलोय का इथं जवळच आलोय बर बर आलो आलो
मला काही सांगू नको. मी जेव्हा डाक करीत नाही तेव्हा जात नसते त्या माणसं.
नाही बा आपण ह्या गोष्टीसाठी नाही मी दाजीला काय बोलू शकत
नको बोलू तू. तुला कोणी सांगितलं बोलायला?
अरे अडचणी लई माणसा मागे तुझ्या मोबाईल साठी ते आण या दा
नको बोलू पण मी जात नसते एवढं ध्यानात ठेव.
हो राम राम.
या दाजी या.
काय तुमचं बसून चाललंय राव असू द्या असू द्या काय नाही काय नाही
ए खुर्ची घ्या खुर्ची घ्या घ्या. नाही नाही घे ना
अहो राहू द्या वागलं का आता इकडं आली का पार
बसू नाही तर मग. माझं बोलूच नका तुम्ही अजिबात.
काय बोलती तू मोकार इकडे भावाला टेन्शन आणि इथं येऊन त्यांचे डोकं खाती काम चालले त्यांचे.
ए पाणी आण दाजीला पाणी तेच आहे का?
फिल्टर पाणी लागतं रे त्यांना साधन आहे फिल्टर पाणी दे.
मला डाल त्रास होईल नाही तर.
अहो काय ऐकलं का गारानं काय काय नाही
हा कायला का बोलते तू माणसाला काही बोलती का उग मोठी बहीण आहे.
अहो बोलायची पद्धतच वेगळी झाली म्हणा.
काय म्हणणं आहे राजीचं नेमकं?
अहो काय डाग लागत आहेत म्हणते डाग आणि आयफोन ती आता काय एक कमी आहे का?
चुकीचं आहे भाऊ हे. मी काय
आणि ती डायरेक्ट म्हणलं मग मला म्हणले ती केलं तर आहे नाही तर मी चालली भावाच्या घरी.
यो इथं आपल्या घराची रीत अशी आहे, दिली त्या दिवशी मिली दिली ना त्यांच्याकडून जर
अहो पण तुम्ही मला एक सांगा थोडं कुठंतरी समजून घेतलं पाहिजे ना.
बरोबर आहे ना.
हा अरे आपली परिस्थिती आहे का तुला डाग करण्याची.
आता किती वर्ष समजून घेऊ तुम्हाला अजून? लोकांना माझ्यासमोर दोन दोन लाख रुपये देतात.
अरे पण मला
दोन दोन असते ना यावर त्यांचं काय तुला काय घेणं आहे? तुला खाया प्यायला कमी पडतं हानत्यात मारत्यात का हे सांग मला
मला एक सांगा आपण कायसाठी आत होतो बरं जी जी लोक हिला सांगा ना त्यांना एक एक पोर. बरं आपल्याला दोन पोर आहेत मग मला एक सांगा शेजारी थोडी जमीन निघ माझ्या कानावाला जमीन निघणार आहे बुवा.
लोकां लोकांचं काय ऐकायचे
मग ती दोन रुपये जपून ठेवले पाहिजे का यांना डागन आयफोन घेतले पाहिजे?
नाही हाय फायदे अहो ह्याच्यात डाग समजा जाऊ द्या काय लागतात गरजेपुरतं असलं पाहिजे पण मोबाईल मध्ये काय आहे?
अ, काय मोबाईल साठी काय हा बरं हिला पहिला आहेच ना नाही असं नाही ना बुवा, हिला मोबाईलच नाही.
लाखाचा मोबाईल उद्या तुमचा फुटला तुटला हरवला खराब होतोय.
म्हणजे दुसऱ्याने घेतला म्हणून लगेच आपण घ्यायचा का?
चुकीचं आहे.
आणि त्याच्यापासून फायदा पाहिजे ना. बरं मला काय म्हणायचे डाग बी आपण अजून महिन्याने करू दोन महिन्यांनी करू पण जमीन परत भेटते का मला सांगा बरं?
शंभर टक्के. नाही ना भेटत.
हा?
नाही ना भेटत. तू अशी हेडाईन करू नको बाबा. आता मी तुझ्यापेक्षा बारीक भाऊ येईल का मला सांगायची वेळ येते
तसलं समजून घ्यायचंच नाही एखाद्या बाईने बरं मला एक सांग त्या बाईने उद्या जर कोरड्या विहिरीत उडी टाकली तर तू टाकशील का तिच्या मग?
बायांचं काय काय बाया बावळट असतात लय.
त्या तुला दाखवाय आलं त्यांना डागन ती त्यांनी सांगितलं तेव्हाच तू म्हणली ना मला. मग एक काम कर त्या ए- एखाद्या बाईने जर समजा उद्या कोरडी ती- कोरडी येरीन त्याच्यातून वरून उडी टाकणारी तू त्याच्या मागे टाकशील का?
अरे बाबा आपला प्रपंच आहे मोबाईल पाहिन सोन्या पायी काय सोन्यासारखी माणसं सोडून काय गरज आहे तुला पळायची? सोनं
आणि ही अशी बी नाही ना कधीच नाही हो, हिने असा हट्ट कधीच केला नाही.
कोणाच्या नशिबात काय असतंय नसतंय काय गोष्टी असतात नसतात. आयुष्यात सुखी राहायचं असेल तर समाधानी राहणं गरजेचं आहे.
ऐक भावाचं ऐक जरा.
सोनं नाणं उद्या येईल जाईल.
अरे भावाचे विचार कुठं तुझे कुठं?
मोबाईल.
हा
मोबाईल एक लाखाचा वापरला काय आणि दहा हजाराचा वापरला काय सारखं आहे.
बरोबर आहे का?
काय आपल्याला करायचं त्या मोबाईल तुला फोन कराय पुरतं थोडंफार काय पाया पुरतं झाला म्हणजे झाला आयफोनची काय गरज आहे
अरे बाबा पण म- तिला म्हणलं तुला काय लागत आहे मग माझा धर तुला नाही नाही तुझा नको नवाज दी.
अवघड आहे लय काय अं,
जा तुला एवढं करून बी नसलं यायचं तर मग राहतो या पद्धतीने.
हं, राहायला नाही तिला घेऊन जावं लागेल तुम्हाला आता मी दिवाळीला न्यायला येईन तिला परत. आता विषय चालला होता आमच्या म्हणलं दिवाळीला आणायला जावं लागेल भाऊ
अरे मग ह्या ताईला नाही वाटत का की बा मला बी डागडूग पाहिजे ही आ?
अहो मोबाईल पैसा संसारात हा नसतो. मला बी नाही का मोबाईल नाही काय नाही.
ये आज आज दिवस कुठून
घे. इकडे बघ
आज मी
उगावला बुवा
त्यांच्याकडे बघ.
दिवसभर काम करते.
त्यांना तर मोबाईल बी नाही तुला तरी आहे तरी
हा
बर चुकलं माझं चला.
ते एवढं समजून घेते
चुकलं नाही बाबा नीट नीटकी राहा दिवाळीला आहे ना तुला परत न्यायला येतो आज नको करू येड्याने बुवा.
नाही तर तुला तशी काय बळजबरी नाही माहिती तुला राहायचं असलं तर बिनधास्त राहा.
नको नको दाजी घेऊन जा तुम्ही मी दिवाळीला नाही आलो तिला परत ती आली ना घेऊन जा आणि ते मोबाईल आणि सोनं काय येडबोत कोणी घातलं तुझ्या डोक्यात हे असलं नाही डोकाच नको ऐकू बाबा आपलं बघ प्रपंचाचं नीट नीट कर
बरं या. दुसऱ्याचं ऐकून मोकारी उड्या मारायच्या. अरे तुला मोबाईल पासून काय फायदा आहे का त्याच्या मग डागाचं म्हणणं आहे ना तेवढं काम होऊ दे माये तुला डाग बी करतो परत
बरं नाही मला फायदा चला. हा चला नका करू काही.
तुला आहे ना भाऊबीजीला आहे ना आता एक मोबाईल चांगला घेऊन देतो आयफोन नाही भेटायचा माझ्याच्यानी पण घेतो बाबा चांगला
नाही ना का काय ना घेऊ हाय तिचं म्हणणं ना माय तेवढं काम होऊ द्या तिला दोन्ही बी घेऊन देतो.
नाही घेऊ जाऊ दे दाजी काय बहिणीला केल्यावर कमी नाही पडत दाजी आणि तुम्हाला ड्रेस घेऊ आता दोनच महिना येईल ना हा.
अहो, जाऊ द्या काय नाही माझं जाऊ द्या राव तुम्हीच या आता यांना घेऊन या हा नको चहा आता काय नको.
फक्त तिला काय हा घ्या सांभाळून घ्या बाबा तिला जा तुम्ही त्या जाताना विचारतात का पाहुण्याला तू एक काय पाहुणचार करायला निघाला का आणि तू काय का तिला सांगायचं नीट नीट का तर तूच इकडे वेगळं सांगायचं तिला काय मोबाईल लागतो आणि सोनं लागतं काय कळतं का नाही तुला
काय सांग काय सांगितलं? काय म्हणलं तेव्हा?
काय म्हणले जावा काय लागलंय
तुमच्या काय ध्यानात?
काय आहे का ध्यानात काय वागताय तुम्ही अन्न खात असल्यासारखं वागा जरा.